सेन्सर्स इतके चांगले होते की औरंगजेबाच्या मृत्यूच्यामुळं मराठ्यांचं लक्ष एकदम दिल्लीच्याच कडे लागायला लागलं. मराठे का दिल्लीत पोचले, मराठी ताकद तिथपर्यंत का गेली, राजपूतांच्याकडे ती ताकद का नव्हती, जाटांच्याकडे का नव्हती ना, मराठ्यांच्याचकडे ती ताकद कशी काय आली? याचं कारण औरंगजेबाशी मराठे जे प्रदीर्घ युद्ध खेळले ते युद्ध आपल्याला करता येतं आणि काही का विना अगदी पूर्ण औरंगजेबाचा बिमोड जरी झाला नाही तरी औरंगजेबाला गलितगात्र करता येतं. औरंगजेबाचा खजिना रिता झालेला होता त्यावेळेस, औरंगजेबाचा खजिना संपुष्टात आलेला होता, औरंगजेबाचे महसूल मिळवण्याचे मार्ग हे तुटलेले होते. हे दिल्ली आणि आग्र्याला जाऊन हे परत एस्टॅब्लिश करणे महत्त्वाचं होतं. औरंगजेबाच्या मृत्यूनं औरंगजेबाच्या मुलात सिव्हिल वॉर सुरू झाली. औरंगजेबाला एकूण पाच मुलगे होते, मोहम्मद सुलतान, मोहम्मद मोअज्जम, मोहम्मद आझम, मोहम्मद अकबर आणि मोहम्मद कामबख्श असे ते पाच मुलं. त्यातला मोहम्मद सुलतानला औरंगजेबानेच मारलेलं होतं. अकबराचा पाठलाग करत तो स्वतः दक्षिणेत आलेला होता. पुढं अकबर गोव्याला गेला आणि तिथनं इराणात गेला आणि तिथंच मेला तो. शेवटी तीन मुलगे राहिलेले होते औरंगजेबाचे, मोहम्मद मुअज्जम, मोहम्मद आझम आणि मोहम्मद कामबख्श. त्यातले मोहम्मद आझम आणि मोहम्मद मुअज्जम या दोघात जजवाला लढाई झाली आणि त्याच्यात मोहम्मद आझम मारला गेला आणि हा मोहम्मद मु मुअज्जम हा बहादूर शाह आणि शाह आलम अशी किताब घेऊन तो दिल्लीच्या तख्तावर आला. पुढं कामबक्षाचाही त्यानं पराभव केला आणि कामबक्षही मारला गेला आणि हा शाह आलम तिथं दिल्लीच्या तख्तावर बसला. दिल्लीत तोपर्यंत एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं. दिल्लीत किंगमेकर्स खूप असतात, पहिल्यापासूनच आहेत, आत्ताही आहेत सगळे तिथं राहायला. त्यामुळं दिल्लीत दिल्लीचं जे राजकारण होतं या राजकारणात मराठ्यांचा थोडासा हात व्हायला सुरू झालेला होता. त्या दिल्लीत दोन भाऊ हे किंगमेकर म्हणून प्रसिद्ध आले तिथं. एकाचं नाव होतं हुसेन अली, सय्यद हुसेन अली, आणि दुसऱ्याचं नाव होतं सय्यद अब्दुल्ला. दोघं भाऊ होते. या दिल्लीत बादशाह हा जो आहे शाह आलम, या शाह आलमचा मृत्यू हा सतराशे बारामध्ये झाला. पुन्हा दिल्ली तशीच झालेली होती. दिल्ली इतकी खिळखिळी झाली होती की मराठे, कारण मराठ्यांची माणसं कैदेत होती होती. शाहू सतराशे सातमध्ये ज्यावेळेला सुटला ते शाहूची आई म्हणजे येसुबाई साहेब या एकूण मुघलांच्या कैदेत तीस वर्ष राहिल्याची आपल्याला कल्पना नसेल. पण शेवटची दहा वर्ष या बाई दिल्लीत होत्या आणि त्यांना सोडवणं हे मराठ्यांचं कर्तव्य होतं. त्यामुळे दिल्लीत जाणं भाग होतं. जर का मु मुघलांनी बऱ्या बोलांनी सोडलं नाही तर दिल्लीत जाणं हे मराठ्यांना भाग होतं. ते गमती अशा घडल्या की मराठ्यांना ती संधी मिळाली. ती संधी म्हणजे बादशाह हा जो शाह आलम आहे, शाह आलम सतराशे बारामध्ये वारला. त्याचा मुलगा गादीवर आला, त्याचं नाव होतं जहांदार शाह. तो अतिशय क्रूर होता, त्याचा खून झाला. आणि या सगळ्या गोंधळात या हुसेन अली आणखी सय्यद अब्दुल्ला या दोघांनी फर्रुख सियरला दिल्लीच्या गादीवर बसवलं. फर्रुख सियर दिल्लीच्या गादीवर आला खरा, पण फर्रुख सियर घाबरला.
का घाबरला तो? तर त्याला वाटायला लागलं की यांनी आत्तापर्यंत आपली गच्छंती कशी केलेली आहे, बाकीच्या लोकांची कशी केलेली आहे तशी तो आपली करेल हुसेन अली. त्यामुळे त्याने हुसेन अलीला दक्षिणेच्या सुभ्यावर पाठवलं. सुभा खुजस्ता बुनियाद म्हणजे औरंगाबादला पाठवलं. दक्षिणेतले जे सहा सुभे मुघलांचे होते त्याच्यासाठी म्हणून त्यांनी पाठवलं. आणि मराठ्यांना आणि निजामुल निजामुल मुल्काला त्यांनी परस्पर निरोप पाठवले की तुम्ही याला मारून टाका तिकडे, म्हणजे का हा किंग मेकर एकदा गेला म्हणजे माझी गादी सुरक्षित राहील. या एकूण प्रकारामुळे हुसेन अलीला हे शंकराजी नारायणाने सांगितलं. त्यावर तो म्हणाला, आता त्यांना जी काय फरमानं पाहिजे त्याचे ड्राफ्ट तुम्ही सगळे तयार करा, मी ते बादशाकडे पाठवतो आणि त्याच्याकडनं फरमानं इकडे मागवून घेतो. या शंकराजी रावांनी आणि बाळाजी विश्वनाथांनी मिळून ते ड्राफ्ट तयार केले. खरं म्हणजे तीन सनदा त्यांना पाहिजे होते दिल्लीहून. एक म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याला मुघलांची मान्यता पाहिजे होती, आणि शाहूसाठी सरदेशमुखीच्या आणि दक्षिणेतले जे सहा सुभे आहेत त्याच्या चौथाईच्या सनदा या पाहिजे होत्या त्यांना. त्यावेळेला या सनदेंचे जे ड्राफ्ट आहेत ते हुसेन अलीच्या हातात आले. ते ड्राफ्ट हातात आल्याच्या नंतर हुसेन अलीनं ते दिल्लीला पाठवले, बादशाकडे, फर्रुख सियरकडे पाठवले. फर्रुख सियरनी मराठ्यांना फरमान द्यायला नकार दिला. तो म्हणाला, मी काही फरमानं देत नाही. गंमत आता अशी होती की आतल्या बाजूनी बादशाह मराठ्यांची मदत घेऊन तो हुसेन अलीला संपवायच्या मागं होता त्याच्यात, पण फरमानं त्यांनी मराठ्यांना दिली नाहीत. हुसेन अली म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमची फौज मला द्या, मी दिल्लीत जातो, ह्या बादशाला काढून टाकतो, दुसऱ्याला बसवतो आणि तुम्हाला काय पाहिजे ते फरमानं देतो, कारण ते माझं काम आहे, मला ते जमतं सगळं, आत्ता तेच करत आलो मी इथपर्यंत. तर मराठी म्हणाले, आम्ही दिली फौज, पण आमची माणसं दिल्लीत कैदेत आहेत. अनेक जण त्यावेळेला रायगडला कैदेत झालेले कैद झालेले होते. त्याच्यात येसुबाई तर होत्या, संभाजीराजांच्या एक पत्नी होत्या त्या. शिवाजी महाराजांची एक बायको कैद झालेली होती, त्यांचं नाव आहे सकवारबाई. राजारामाची एक बायको ती कैद झाली कैदेत गेलेली होती, ती आहे जानकी, ती आहे प्रतापराव गुजराची मुलगी. संभाजीचे दोन पुत्र आहेत, दासीपुत्र आहेत, मदनसिंग आणि माधोसिंग, हे ते कैद झालेले होते. या सगळ्यांना सोडवायचं होतं, तिथनं दिल्लीहून आणायचं होतं. त्यातले किती लोक दिल्लीत त्यावेळेला जिवंत होते, पण निदान माधवसिंग, मदनसिंग आणि येसुबाई साहेब या तर निश्चितपणे जिवंत होत्या. या सगळ्यांना सोडवण्याचं फार महत्त्वाचं काम होतं. शाहू राजे मुघलांच्या कैदेतनं सतराशे सातमध्ये सुटल्याच्या नंतर त्यांचे प्रयत्न चालू झालेले होते या लोकांना इकडे आणायचे. तेव्हा बादशाहनी नकार दिल्याच्या नंतर हुसेन अली म्हणाला, चला फौज द्या, मी जातो दिल्लीत. पण मराठी म्हणाले, आम्ही फौज तशी देणार नाही, आमच्या लोकांच्या जीविताला धोका आहे. त्यावर बराच खल करून आपल्या या सगळ्या लोकांनी मिळून एक अशी काही युक्ती योजली की ती मराठी इतिहासाला फारशी परिचित नाही आहे.
ही जदुनाथ सरकारांनी त्यांच्या The Fall of the Mughal Empire याच्यामध्ये लिहिलेली आहे, पण त्यांनी जी घेतली आहे ती सियारुल मुतखरीन या नावाच्या सय्यद गुलाम हुसेन तबातबाईच्या ग्रंथावरनं त्यांनी घेतलेली. काय केलं असेल मराठ्यांनी यावेळेला, आश्चर्य वाटेल, पण मराठ्यांनी या सगळ्यांनी मिळून औरंगजेबाच्या नातवाचा एक तोतिया उभा केला. मला आश्चर्य वाटतंय वाचत असताना की मराठ्यांनी एक तोतिया इथनं दिल्लीत नेला आणि सतराशे साठच्या नंतर तोतियांची रांग दिल्लीहून इकडं आली. त्याच्यातनं इथं एकेका माणसाचे किती तोतिये यावेत यालाही सीमा नव्हत्या त्याच्यात. सदाशिवराव भाऊ तिथे इतकी तोती आले इथं. इथं बुधवार चौकात नाना फडणीस तोतिया तोतियांना समोरासमोर बसून ते तोतिये एकमेकाच्या लेखात काय बोलतायत ते ऐकत बसलेला होता तिथे. जनकोजी शिंद्याचा तोतिया आणि सदाशिवराव भाऊचा तोतिया एकमेकात काय बोलतायत हे नाना ऐक, त्यातलं माहिती होतं सगळे तोतियेच आहेत लेखाचे, पण काय म्हणतायत ते तरी बघू. परंतु हा जो तोतिया होता, औरंगजेबाचा एक नातू इथं वारला. त्या नातवाचं नाव होतं मोईनुद्दीन हुसेन असं त्याचं नाव होतं. हा जो ना नातू हा खरं इथं मेलेला होता, मराठ्यांच्या ताब्यात बिब्यात वगैरे काही नव्हता. परंतु मराठ्यांनी एक बातमी सोडली की तो औरंगजेबाचा नातू आमच्या ताब्यात आहे आणि आम्ही त्याला आता दिल्लीलाच घेऊन येणार. म्हणजे आता औरंगजेबाचा नातू हा कोण आहे, तो माणूस आपल्या ताब्यात यायला पाहिजे, आपला तो नातेवाईक आहे. त्यामुळे बादशाह होता, त्याला कळे ना आता करायचं तरी काय ना, हा आला कुठनं एकदम नातू, आत्तापर्यंत नव्हता, एकदम मराठ्यांनी कुठनं काढला. मराठी म्हणाले आमच्याच ताब्यात होता, फक्त आम्ही सांगितलेलं नव्हतं तुम्हाला. साताऱ्याला एक हत्ती सजवण्यात आला, मोठा चांगला देखणा छान असा हत्ती, सगळ्या लक्षणांनी उत्कृष्ट शुभलक्षणी असा एक हत्ती निवडला लोकांनी. हत्तीची फार चांगली लक्षणं पाहिजेत बरं का. हत्ती हत्तीला नखं असतात पायांना, अठरा नखं असतात, तो वीस नखांचा असला तर हत्ती फार चांगला मानला गेला. अशी ती सगळ्या एकूण पाहून हत्ती निवडला. त्याच्यावर एक सोन्याची अंबारी कसण्यात आली आणि त्याच्यात कुणाला तरी सोंग या औरंगजेबाच्या नातवाचं देऊन बसायला तिथं सांगितलं. तो कोण होता माहीत नाही, तो जो ज्यांनी काम केलं त्यांनी ते मात्र अप्रतिम वठवलं. त्याचं सोंग जे काय वठवायचं होतं औरंगजेबाच्या नातवाचं. अहो इथं नाटकात तीन तीन तास फक्त लोक बेरिंग धरून असतात, हा माणूस तीन महिने बेरिंग धरून बसला होता तिथं हत्तीवर. तिथं रोज येऊन लोक त्याला कुर्निश करत होते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्या बादशाचे हेर हिंडायला लागलेले होते सगळीकडं की बाबा हा खरंच बाबा आहे, कोण आहे तर बघा चौकशी करून या. ते हेरांनी सांगितलं दिवसभर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत लोक त्यातलं कुर्निश करतायत आणि चांगला गोरा गोमटा दिसतोय असेल मुघलांच्या पैकीच दिसतोय कोणीतरी. बादशाला काय करायचं ते कळेना, पण त्यांनी हुसेन अलीला सांगितलं की तुम्ही त्या एकट्यालाच फक्त पाठवून द्या दिल्लीत. बघा तो काय म्हणतोय. हुसेन अली म्हणाला नाही एकटा कसं येईल, तुम्ही मराठ्यांना फरमानं द्यायला नकार दिलेला आहे, ते आता फौजेसकट येणार, सगळेच आता दिल्लीत येणार. दिल्ली घाबरली, बादशाह घाबरला.
आणि हे सगळं लटांबर हे दिल्लीत पोचलं. तो हत्ती, त्याच्यावरचा तो तोच या औरंगजेबाचा नातू, त्याच्याबरोबर बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवा, हे सगळं, बाजीराव त्याला पेशवा नव्हता पण बाजीरावही दिल्लीत गेला. एक एक दिल्लीच्या किल्ल्याचा एक दरवाजा बाजीरावाने स्वतःच्या ताब्यात त्यावेळेला घेऊन ठेवलेला होता. ती सगळी एकूण मिरवणूक दिल्लीत फिरली, अख्खी दिल्ली पाया पडली त्याच्या. आणि दुसरा दिवस उजाडला आणि हा हुसेन अली दरबारात गेला. आणि हुसेन अली गेला त्यावेळेला बादशाची त्याची जी भेट ठरली ती एकूण तीन तास भेट झाली. बादशाह घाबरलेला होता सगळ्यात. हा हुसेन अली गेल्याच्या नंतर त्या बादशाने त्याला, म्हणजे हुसेन अली वाकला कदमबोसीसाठी म्हणून, त्यावेळेला बादशानं खांद्याला धरून त्याला उठवलं, त्याला आलिंगन दिलं, आपल्या त्या झग्याचं चुंबन घ्यायची त्याला परवानगी दिली, तिथं आणून बसवलं आणि घाबरला होता तो. आणि मग त्यांची बोलणी सुरू झाली त्या दिल्लीत. हुसेन अली म्हणाला, सगळे मराठ्यांचे लोक सोडून द्या, कुठे आहेत मला एकदा बघू दे माझ्या डोळ्यांनी. त्यावर दाढी वाढलेला, एकूण असा म्हातारा झालेला असा तो त्या संभाजीराजांचा जो पुत्र होता मदन सिंग म्हणून, त्याला आणून उभं केलं. आणि तो बादशाह म्हणाला, द्या आता, तो तुम्ही म्हणताय ना औरंगजेबाचा नातू. बादशाह घाबरला त्याचं कारण हा औरंगजेबाचा नातू तोचिया म्हणून येत होता, दिल्ली दिल्लीचा बादशाह फर्रुख सियर हा पणतू होता औरंगजेबाचा, त्यामुळे त्याच्याकडे द्यावं लागतंय की काय असं तो सगळा म्हणून घाबरून होता मनात. परंतु त्या दिवशी बोलणी जी झाली त्यात काही फारसं निष्पन्न झालं नाही. पण दुसऱ्या दिवशी मात्र हे सगळ्या लोकांना एक्सचेंज करायचं ठरलं आणि हा निघून आला, हुसेन अली निघून आला. दोन दिवस मध्ये गेले. या दोन दिवसांच्यावर मराठ्यांच्यावर काही हल्ले झाले. मराठ्यांचे अनेक लोक दिल्लीत मारले गेले. मराठे खूप चिडलेले होते. ते म्हणाले, आपण आता जाऊया, हल्लेच करूया, जोरात करूया. मला सांगायला एक आनंद होतो, इथं खंडेराव दाभाड्यांचे वंशज इथं दादाराजे बसलेले आहेत. खंडेराव होते दिल्लीत त्यावेळेला. दाभाडे मंडळी दिल्लीत गेलेली होती. मी अनेकांची नावं सांगेन त्यावेळेला, आपल्याकडचे कोण कोण गेलेले होते, त्यांचे वंशज इथं बसलेले दिसत आहेत मला आत्ता काय. पण ही जी सगळे मंडळी होती त्याच्यातले बरेच लोक मारले गेले. मराठे चिडलेले होते. मराठ्यांचे काही उद्गार त्याच्यात दिलेत, कागदात दिलेत की मराठी बापरे म्हणत होते, नको नको म्हणत होते, असं लिहिले बरं का त्याच्यात त्यांनी. एक हल्ले ज्या वेळेला झाले त्यावेळेला मराठ्यांच्या तोंडातून आलेले काही उद्गार मुद्दाम म्हणून ते तिथं दिलेले आहेत. दोन दिवस मध्ये गेले आणि त्याच्यानंतर हुसेन अली परत बादशाला भेटायला म्हणून गेला. बादशाचा काही हात नव्हता मराठ्यांच्यावर किंवा हल्ल्यात, बादशाचा काही हात नव्हता, परंतु हुसेन अली चिडलेला होता. त्याला एकदा त्याचं जो काही त्याचा रस ज्या विषयात आहे की बादशाच बदलणे, त्यामुळं त्यालाही वाटलं होतं ह्याला बदलायलाच पाहिजे, आता हा काही बदलत नाही, हा कशासाठी म्हणून. त्यामुळं हुसेन अली दरबारात गेल्यावर त्याची आणि बादशाची बाचाबाची झाली आणि त्यानं बादशाला खाली खेचला, त्याचे डोळे काढले आणि त्याला अदबखान्यात म्हणजे तुरुंगात घातलं आणि रफीउद्दर जट या नावाचं पोरगं आणून तिथं दिल्लीच्या गादीवर बसवलं आणि त्या पोराच्या करवी मराठ्यांना तीनही फरमानं दिली, मराठ्यांचे सर्व लोक सोडून दिले आणि मराठ्यांना पन्नास लाख रुपये त्यांनी दिले त्यावेळेला.
ही दिल्ली आणि मराठ्यांची पहिली भेट आहे. ते काय दिल्ली काय आहे, दिल्ली कशी आहे, दिल्ली किती खिळखिळी झाली आहे, दिल्लीची ताकद काय राहिलेली आहे, याचा पूर्ण अंदाज मराठ्यांना त्यावेळेला आलेला होता. मराठी ताकद दिल्लीपर्यंत जाऊन बादशाला खेचून तिथं दुसरा माणूस बसवायचा आणि तीन फरमाना मिळवायची, इतकी मराठी ताकद झालेली होती आणि वाढलेली होती. मराठी ताकद काय ती एक एका रात्रीत वाढलेली नाही आहे, पण मराठे ज्या वेळेला पंचवीस वर्ष औरंगजेबाशी स्वतःशी सामना करतात ते एकट्या औरंगजेबाशी, त्यावेळेला मराठ्यांना जो आत्मविश्वास निर्माण झाला त्या आत्मविश्वास.